मुलांना आपण जेव्हा आई वडील घरामध्ये, पालकांना पण आम्ही खूप काही सांगतो, कारण की माझ्या राज्यस्तरीय स्पर्धा आतापर्यंत 17 ते 18 झालेल्या आहेत की ज्या आपण मुलांसाठी राबवतो. त्याच्यामध्ये स्वखर्चाने मी मुलांना बक्षिसं देतो. त्याच्यामध्ये माझी संस्था जी आहे ही निशुल्क कामं करते. एक रुपयाचं उत्पन्न तिला नाहीये, एक रुपया घेतही नाहीये. फक्त काय आहे की आम्ही इतरांना आपण काय काय देऊ शकतो याच्यामधनं हे आम्ही बघत असतो. मुलं माझे भजनी मंडळ आहेत, 4 आहेत भजनी मंडळ सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करतं. जे सुंदरकांड भजन आम्ही आता हल्लीमध्ये चालू केलं आहे, त्याच्यामध्ये पण हनुमान किंवा अध्यात्म इतरांना आपण कसं शिकवू शकतो. करण्याचा उद्दिष्ट एकच आहे की आपण जेव्हा आपल्या मुलांना शिकवतो घरामध्ये, मुलं कोणाचं अनुकरण करतात? आपल्या आई वडिलांचं सर्वप्रथम करतात. माझे बाबा काय करतात, माझे वडील काय करतात, माझी आजी काय करते, माझे आजोबा काय करतात, ऑब्झर्वेशन करतात की नाही? आजोबा काय करतात, सकाळी उठतायत का, पूजा करतायत का, मग ते कसे फेऱ्या मारतात, कशी देवाची पूजा करतात, आरती कसे म्हणतात. आपण जेव्हा गणपतीची आरती करतो किंवा इतर देवतांची आरती करतो, ते देव काय काय आहेत, कोणते कोणते आहेत, आपण मुलं ऑब्झर्व करतात. त्यांचं ऑब्झर्वेशन खूप भारी असतं. आणि जेव्हा आपण आपल्या एखादी पूजा करतो, आता माझे यूट्यूबचं तुम्ही सर्च केलं तर यूट्यूबला तुम्हाला हे पण दिसेल की आम्ही आपले जे पारंपरिक सण आहेत सगळे, म्हणजे मंगळागौरी असेल, वटसावित्री पौर्णिमा आहे, हळदी कुंकू आहे, जे काही नवरात्र आहे, त्याच्या प्रत्येक याच्यामध्ये आम्ही महिलांना त्या पद्धतीने त्या वेशभूषेमध्ये तयार करतो. कारण प्रत्येकाला माहिती व्हायला पाहिजे की नवरात्र म्हणजे काय, नवरात्रामध्ये आपण कुठल्या कुठल्या देवीची पूजा कशा पद्धतीने करतो. का नुसतं दांडियाच असतो फक्त नवरात्र म्हटलं की उपास असतो, आराधना असते, कुठल्या प्रकारची असते, आपल्या समाजामध्ये कुठल्या कुठल्या देवी आहेत. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपले जे भारतीय आहोत यांच्यामध्ये अनेक देवी आणि देवता आहेत, आहेत की नाही? आपण फक्त एकालाच पुजतो का? शंकर पण आहे, दत्त पण आहेत, स्वामी समर्थ आहेत, विठ्ठल आहे, प्रत्येक देवतेला पुजतो, प्रत्येकाचे भजन कीर्तन आहे. आता हालीमध्येच आम्ही माऊली बालभजनी मंडळ चालू केलं आहे, त्याच्यामध्ये 12 वर्षाखालील मुलं आहेत, भरपूर मुलं आहेत माझ्या बालभजनी मंडळामध्ये. आणि आवर्जून आम्ही निशुल्क त्यांना एक दिवस ठरवून त्यांना शिकवतो. का? त्यांना अध्यात्म कळलं पाहिजे ना. नुसतं टीव्ही मोबाईल मध्ये अडकतो आपण, पण प्रत्यक्ष ज्ञान देणं तेवढंच गरजेचं आहे की नाही? भले त्यांनी टाळ कशा प्रकारचे वाजवले पाहिजे, लय कशी पाहिजे, त्याच्यामध्ये लयला किती महत्व आहे, गोडी कधी निर्माण होईल, ज्या वेळेला ते कानाने ऐकतील, जेव्हा ते कानाने ऐकतील तेव्हा ते बोलतील, नाहीतर बोलणार आहेत का?
त्यांना ती तुला कशी कळणार? आता बघा, ह्या दादाने सांगितलं, कळवेले दादाने, की माझ्या मम्मीकडून मी शिकलो, माझ्या मम्मीकडून मी ही कला घेतली. घेतली की नाही? आज तो कोणत्या पदावरती पोहोचला आहे, हे उदाहरण आहे आपल्या स्टेजवरचं आज आहे की नाही? मग मुलांना घडवणं आधी घरातून सुरुवात व्हायला पाहिजे. जर मम्मीच मोबाईलमध्ये घुसली असेल, ती कुठली सिरियल पाहते, त्या सिरियलमध्ये ती काय बघते, काय बोलते, किती महत्वाचं आहे. म्हणजे आपण काय बघायला पाहिजे, आपण काय बघायला पाहिजे, कोणती सिरियल बघितली पाहिजे, बातम्या ऐकताना आपण कोणत्या बातम्या ऐकल्या पाहिजे, हे घरात आधी स्त्री, मम्मी आणि पप्पांनी बघितलं पाहिजे. मी थोडं विषयांतर बोलतीये, पण मला असं वाटतं की एकंदरीत वातावरण बघून मला हे बोलणं गरजेचं आहे थोडंसं. तुमची हरकत नसेल तर पुढे कंटिन्यू करते. आहे का वेळ? ओके. तर मला काय म्हणायचं की आपण कार्यक्रम खूप सुंदर घेतला आहे इथे, तो काही वाद नाही आहे. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप छान कार्यक्रम झाला आहे. पण आता यांनी बघा, आपण सोनार आहोत, आहोत की नाही? सोनाराची यांनी हत्यारं, अवजारे सगळी लावली आहेत की आपली पारंपरिक अवजारे कोणती आहे. तर कुठल्या मम्मीनी किंवा पप्पाने आणून दाखवलं का की बघा बरं, आपण सोनार आहोत बेटा, आपल्या सोनार समाजाच्या याच्यामध्ये कोणते कोणते हत्यारं लागतात सोनार कामासाठी? कोणत्या मम्मीनी दाखवलंय का? पप्पांनी आणून दाखवलं का? बघ, हा हातोडा आहे, ही आयरन आहे, आपल्याला हा पॉलिशचा ब्रश आहे. कारण की आपण सोनार आहोत ना, मग आपल्या मुलांना ही गोष्ट माहिती पाहिजे की नाही? पाहिजे की नाही? आपल्याला आपण किती वेळा म्हणतो की आम्हाला अभिमान आहे, मी सोनार आहे. मग आपले सोनारांमध्ये काय काय महत्वाच्या गोष्टी आहेत हे इतरांपर्यंत पोहोचवणं आपलंच काम आहे ना. ते समाज केव्हा डेव्हलप होतो? जेव्हा आपण त्यांना सांगतो, जेव्हा आपण त्यांच्यामध्ये उतरवतो. आपण सांगू तर ते इतरांपर्यंत पोहोचेल, नाही तर पोहोचणार आहे का? पोहोचणार आहे का? हा, मग म्हणायचं एवढंच आहे की फक्त आपण आपल्या मुलांना काय काय शिकवलं पाहिजे, काय काय नाही हे आपण बघायचं. आज आपलं उदाहरण किती छान आहे आपल्या डोळ्यासमोर. ती दीदी बघा किती छान बासरी वाजवते, तिच्या सरांनी आज सांगितलं. आपल्या मुलांना शिक्षण द्या, अवश्य द्या, मोठ्या मोठ्या पदावर नाही, आपण एक कला त्यांच्यासोबत असायला पाहिजे हे आपल्या याच्यामधून आज सिद्ध झालं. आज आम्ही स्वतः, जरी मी इकडं काम करत असेल तर माझा योगा पण आहे आणि मी आनंदाने सांगते की आम्ही जसं तबला वाजवतो तसं हार्मोनियम पण मी वाजवते, भरपूर वादन आणि हे करून आम्ही भजन कीर्तन शिकवतो. माझी भजन पण शिकवतो, कीर्तन पण शिकवतो. माझ्या बऱ्याच मंदिरांमध्ये भजनं झालेली आहे. अगदी शेगाव साई स्वामी समर्थ म्हणा तुम्ही मंदिर किंवा शिर्डीला, सर्व ठिकाणी जाऊन आलो आहे. अगदी विठ्ठलासमोर 2.5 तास होतो, पण त्याच्यामध्ये आवड आहे अध्यात्माची. फक्त ही पुढे तुम्ही परंपरा न्या, आपल्या मुलांना शिकवा. एवढे दोन शब्द बोलते आणि माझं भाषण संपवते. ओके, जय श्रीराम.